नवीन इमारत झाली पाहिजे. फक्त ती कुठल्या ठिकाणी व्हायची आहे, व्हायला पाहिजे हा फक्त मुद्दा आहे. तर आता ओझा साहेबांनी दाखवल्याप्रमाणे ही कोर्टाच्या जवळ शंभर फुटावरती वाटते ही जागा आहे, सहा एकर जागा आहे. तर ह्या ठिकाणी इमारत झाली तर कोणाचा विरोध होणार नाहीये.
पहले बताई गई अट्ठावन गुंठे की जगह, उससे कहीं बेहतर ये जगह है जो कि छह एकड़ में है। जो हमारा जो दूसरा बार एसोसिएशन है, वसई तालुका बार एसोसिएशन, जो रजिस्टर्ड बार है, इसका जो मांग है कि ज्यादा से ज्यादा जगह मिले और उसमें ज्यादा से ज्यादा सुविधाएं मिले।
प्रांत से डेढ़ सौ मीटर और तहसील से सौ मीटर, तो यहाँ पे अगर होता है तो और पुरानी जगह तो और वसई गांव के अंदर ही।
बिल्डिंग जी आहे ती खूप वर्षापासून आहे आणि आता जे आहे एवढं आता दोन हजार सात मध्ये आपण ती नवीन बिल्डिंग मांडली, ती आता लगेच दोन हजार चोवीस पर्यंत आपल्याला अपुरी पडा- पडायला लागलेली आहे.
वसईचं कोर्ट या जागी का बनावं यासाठी आपल्यासोबत वकील आहेत, जाणून घेऊ वकिलांचं नेमकं काय मत आहे. सर, अ, यहाँ पर ही कोर्ट होना चाहिए ऐसी ऐसी आपकी मांग है, इसके पीछे क्या वजह है?
इसके पीछे बड़ा वजह ये है कि हमारा पुराना कोर्ट यही है, तहसीलदार ऑफिस यही है, प्रांत ऑफिस यही है और हर वकील को प्रांत ऑफिस और तहसीलदार में जाना ही पड़ता है।
बरोबर,
और ये जगह कोर्ट से हार्डली सौ मीटर दूरी पे है, प्रांत से डेढ़ सौ मीटर और तहसील से सौ मीटर, तो यहाँ पे अगर होता है तो और पुरानी जगह तो और वसई गांव के अंदर ही है, तो यहाँ पे जो जो सुविधा होगी वो लिटिगेंट्स, जजेस, वकील सबके लिए अच्छी होगी। इसलिए हमारी जो ये मांगनी है कि हमको ये छह एकड़ जगह दिया जाए, वो जो है वो वाजिब।
अ, वकिलांची मागणी आहे आणि खरं आहे, आपण जर थोड्या दूर गेलो तर त्या ठिकाणी प्रांत कार्यालय आहे, तलाठी आहेत, प्रत्येक गोष्ट इथेच आहे. आणि जर इथे कोर्ट असेल तर कुठे ना कुठेतरी सगळ्या सोयी ज्या आहेत त्या सर्वांनाच मिळतील. आपण जर पाहिलं तर येणाऱ्या काळामध्ये हा जो रस्ता आहे हा मुख्य रस्ता आहे आणि मुख्य रस्त्यालाच या सर्वे नंबरची ही जागा आहे. असं असताना मॅडम, अ, काय मागणी आहे तुमची आता?
आम्हाला एवढीच मागणी आहे की आम्हाला नवीन कोर्ट तर हवा आहे, पण अशा सुसज्ज जागेमध्ये या- पाहिजे की पुढचे काही वर्ष पण आम्हाला अ, म्हणजे गेले प- प- आता आपण ते बघतोय जुनी बिल्डिंग जी आहे ती खूप वर्षापासून आहे आणि आता जे आहे एवढं आता दोन हजार सात मध्ये आपण ती नवीन बिल्डिंग मांडली, ती आता लगेच दोन हजार चोवीस पर्यंत आपल्याला अपुरी पडा- पडायला लागलेली आहे. म्हणून आम्हाला अशी अ, जागा द्या जिथे करून आपण आम्हाला पन्नास वर्ष पुढचे आम्हाला काही बघायला लागणार.
म्हणजे त्या ठिकाणी वाहतुकीची कोंडी होणार नाही, येणाऱ्या जाणाऱ्याला व्यवस्था होईल, गाड्या तुमच्या पार्किंगला राहतील, या सगळ्या गोष्टी या जागेत, अ, मावतील.
परत अजून आता ही आपण बघताय की वकिलांची जी अ, येण्याचं हे प्रमाण आहे तो वाढलेला आहे, तसं याच्या पुढेही वाढणार आहे. आता आपल्या नालासोपारामध्येच दोन लॉ कॉलेजेस सुरू झालेले आहेत, वकिलांचं ये- येण्याचं प्रमाण वाढणार आहे, तसं आपल्याला जागाही सुटसुटीत पाहिजे आहे. असं नको व्हायला की काही वर्षानंतर, दहा वीस वर्षानंतर आपल्याला वाटेल की नाही, आम्हाला ती जी दिलेली आहे ती पण जागा अपुरी पडते, परत शा- शासनाकडे हात पसरा आणि नवीन जागेसाठी मागणी करा, मग शासन आपल्याकडे लक्ष देणार नाहीये. म्हणून आपल्याला आत्ताच हे प्रयत्न करायचे की आपल्याला मोठी जागा मिळावी आणि सोयीस्कर सगळ्यांसाठी, पक्षकारांसाठी, वकिलांसाठी, अ, पोलीस अ, आपले अ, येणं जाणं असतं, जेलमधनं आरोपी येतात, त्यांच्या सगळ्यांसाठी सोयीस्कर अशी जागा आपल्याला मिळावी म्हणून ही हा हा आमचा प्रयत्न आहे. आता जी आपण जागा बघतोय की कोर्टाजवळच ती जागा आहे, त्याच्यामुळे ती जागा मोठी आहे आणि ती शासनाच्या हातात आहे. त्याच्यात आपण जर प्रयत्न केला तर शासन आपल्याला कोर्टासाठी ते देऊ शकतो. म्हणून आमचा हाच प्रयत्न आहे की ही जागा आम्हाला मिळावी.
सध्या ही जागा जी आहे ती रुग्णालयासाठी रिझर्वेशन आहे, आरक्षित आहे. असं असताना हा आरक्षण काढण्याचा अधिकार जो आहे तो Vasai Virar शहर महानगरपालिकेचे आयुक्त अनिल पवार यांच्याकडे आहे. असं असताना त्यांनी जर लवकर याच्याकडे लक्ष दिलं तर लवकरात लवकर वसईसाठी एक चांगला कोर्ट उभा राहील. Top ten Maharashtra news, Vasai Virar.